श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधी सोपी तसेच 101% प्रभावी स्वामी सेवा सांगणार आहे. स्वामींचा प्रकट दिन आता जवळ येत आहे. स्वामींच्या प्रकट दिनाविशेष आज मी तुम्हाला स्वामींची साधी सोपी उदबत्ती सेवा सांगणार आहे. ही सेवा अशा लोकांसाठी आहे ज्यांना स्वामींची नित्यसेवा करणे शक्य होत नाही, स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय याचे वाचन करता येत नाही किंवा जमत नाही, त्या लोकांसाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. तुमची स्वामीवर नितांत भक्ती आहे, पण या धावपळीच्या युगात आपल्या दैनंदिन कामात स्वामी सेवेला हवा तितका वेळ देता येत नाही. तसेच स्वामींचे असेही सेवेकरी आहेत ज्यांना लिहिता वाचता देखील येत नाही. म्हणून मी आज आपणास स्वामींची साधी सोपी व तितकीच प्रभावी अशी सेवा जे सर्वांनाच करता येईल अशी सेवा सांगणार आहे. तर स्वामी भक्त हो, आपण जेवण झाल्यावर रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल तो मूर्तीसमोर बसून एक अगरबत्ती लावावी. स्वामींना तुमची समस्या सांगावी, तुमच्या जीवनातील अडचणी सांगावी, तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात हे सर्व तुम्ही स्वामींना सांगा. लक्षात ठेवा, स्वामींना सांगताना सर्व काही मनापासून सांगा. अगदी मनमोकळेपणाने तुमच्या सर्व समस्या स्वामींना सांगा. अगरबत्ती पूर्ण जळेपर्यंत अथवा 20 मिनिटांपर्यंत डोळे मिटून स्वामी नामाचा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ असे म्हणत राहा. घाई गडबड करू नका. केव्हाही फक्त स्वामी समर्थ असे म्हणू नका, श्री स्वामी समर्थ असे नामाचा जप करत राहा. केव्हाही मंत्र जप करत असताना उभे राहून करू नये, खाली बसूनच करावे. मंत्र जप करून झाल्यावर जी उदबत्तीची रक्षा पडेल ती एका अनामिका बोटाने म्हणजेच करंगळी शेजारील बोटाने स्वतःला व घरातील सर्व सदस्यांना कपाळाला लावून घ्यावी. त्यानंतर घरात सर्वत्र फुंकर मारावी. स्वामींची सेवा ही नेहमी आसनावर बसूनच करावी. स्वामी भक्त हो, तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करा, परंतु ती नेहमी अगदी निशंक मनाने करा. अगदी कोणतीही मनात शंका न बाळगता करा आणि मग पहा स्वामींची लीला. स्वामी सेवा करताना कोणतेच बंधन स्वामींनी घातले नाही. ते म्हणतात, फक्त तू अगदी निर्मळ मनाने माझी सेवा करत राहा आणि चांगले फळ घेत राहा. तर स्वामी भक्त हो, ही सेवा अगदी निशंक मनाने करा आणि आपल्या इच्छेची पूर्ती करा. स्वामी नेहमी सांगतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर आजची तुम्हाला स्वामींची उदबत्ती सेवा कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा आणि स्वामींची अशीच भक्ती करत राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.